मंत्री महोदयांनी दिनांक वीस सात दोन हजार चोवीस ही तारीख आहे पत्रावर, आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्याला एन्डॉर्समेंट केलेलं आहे, लिहिलंय P S slash O S D, म्हणजे त्यांच्या सचिव, सगळ्या सचिवांना, आणि खाली त्याच्यात हेडलाईन दिलेली आहे की बैठकीचे तात्काळ आयोजन करावे आणि सही ही मुख्यमंत्री महोदयांनी सही सुद्धा केलेली आहे. विषय असा आहे, नाही नाही ते ते.
निवासी जिल्हाधिकारी जाधव मॅडम या ठिकाणी उपोषणकर्त्याला या ठिकाणी घ्या. आदरणीय आर डी सी मॅडम, कार्यकर्त्याचा या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. प्रशासनाच्या प्रतिनिधी म्हणून आदरणीय जाधव मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांचेही समाजाच्या वतीनं, उपोषणकर्त्याच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
असं आपल्याला कळवलेलं आहे, त्यानुसार आपण उपोषण मागे घेत आहात, त्यामुळे मी आपले परत एकदा आभार व्यक्त करते. आपण वेळोवेळी जी निवेदनं दिलेली आहेत, आपल्या ज्या तीव्र भावना आहेत त्या सर्व भावना आम्ही शासनापर्यंत कळवलेल्या आहेत. आपण उपोषण मागे घेत आहात, त्याबद्दल परत एकदा मी आपले आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
व्हिडिओ कॉलद्वारे आम्हाला चर्चा करावी किंवा शिष्टमंडळ पाठवावं, मात्र त्यांनी त्यावेळेस तुमच्या मागणीकडे कसं लक्ष दिलं नाही. तर पालकमंत्र्याचा विरोध आहे का धनगर आरक्षणाला?
ऐका ना, पालकमंत्री त्या दिवशी त्यांचं मिटिंग होती, इथं एस पी ऑफिसचं उद्घाटन ऑनलाईन करणार होतो मुख्यमंत्री. मी तर असं म्हणत की धनगर इथं उपोषणाला बसलेत म्हणून मुख्यमंत्री सुद्धा ऑनलाईन आलेले नाहीत, कारण ऑनलाईन ज्यावेळेस मुख्यमंत्र्याला तिथं उद्घाटन करायचं असते तर इथं उपोषण बसले तर त्यांना तिथं काहीतरी बोलता येणार नाही किंवा काय बोलू असा प्रश्न पालकमंत्र्याला दहा मिनिट मी स्वतः परत पालकमंत्र्यांनी त्याचा पाठपुरावा केलाय नाही केलाय हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आम्ही त्यांना पण येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या समोर आम्ही त्यांना बोलू काही गोष्टी बोलू.
मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर कोणी घातला मग विषय?
मुख्यमंत्री साहेबांच्या आमचे उप सुरेश भाई साळुंखे आहेत, हे तिथे प्रतिनिधी आहेत, हे आहेत आणि घुले साहेब आहेत, ह्यांनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून आमची प्रकृती खालावली ह्यांना जे जाणवलं त्यावेळेस त्यांनी जीव तडकेन आमच्यासाठी ते पळाले. मी धनगराच्या वतीनं त्यांचा ऋणी आहे. आता कॉलवरती मी पाच मिनिट त्यांच्याशी बोललो, त्यांनी पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये मला थोडंसं काय वाटतं, ठीक आहे, आमची पण प्रकृती ढासळली होती, किडनीवरती थोडासा लोड आमच्या चौघाच्या पण आला होता. जर हे समजा आंदोलन होत राहील, आंदोलन टप्प्याटप्प्याने करत आम्ही त्याला शिवणार आहेत. पण मुख्यमंत्री ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस मला त्यांना वाटलं काहीतरी धनगराच्या हिताहून बोलायला लागलेत. शंभर टक्के मुख्यमंत्री काम करतील ही मला अपेक्षा आहे. आणि योगेश जाधव असतील, आमचे बाळासाहेब केदार असतील, बाळासाहेब असतील, आमचे उस्मानाबादचे जिल्हाध्यक्ष सुरेश साळुंके असतील किंवा गुरे साहेब असतील, यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आमचे धनगर समाजाचे बांधव जे आमचे कार्यकर्ते जे आमच्या पाठीशी आम्हाला खंबीरपणे इथं ताकद दिली धनगर बांधवांनी, ह्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. शासकीय माणूस मॅडम आलेले आहेत, त्यांचं देखील मी आभार व्यक्त करतो आणि आज उपोषण स्थगित करतो एवढं बोलतो आणि थांबतो.
तीन दिवसापूर्वी पालकमंत्री आपल्या उपोषणाला भेट दिली.